नमस्कार, माझ्या अंजलीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तो सर्वांचा लाडकाच आहे आणि मुंबईतल्यांचा तर खास लाडका आहे. तर आज आपण जो पदार्थ बघणार आहोत तो आहे बटाटे वडे. हा सर्वांचा लाडका पदार्थ आहे. तर आता बटाटे वडे करताना काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर पहिलं हे कढीपत्ता घेतला आहे, आलं लसूण आणि मिरच्या घेतल्या आहेत, त्या ठेचणार आहोत आपण, ठेचा करून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अख्खा पण तुकडे तुकडे करून घालू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे, धन्याची पावडर घेतलेली आहे, आमचूर पावडर घेतली आहे आणि हळद घेतली आहे. आणि इथे आपण 5 बटाटे घेतलेले. मी बटाटा अर्धा चिरला, तेवढ्यात माझी मुलगी म्हणाली की आपण बटाटे वडे दाखवूया ना मम्मी, तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणून मग 1 2 3 4 आणि हा 5वा आहे. तर हे बटाटे उकडून घेतलेले आहेत मी चांगले. तर असे तुम्ही बटाटे उकडून घ्या. आणि आता आपण हे कट करणार आहोत बटाटे सगळे. आता आपण असे ना बटाटे चांगले कापून घेऊया. तुम्ही डायरेक्ट स्मॅश केलेत ना तरी चालेल, पण जरा असं कापले ना तर बरं छान पडतं. कोणी भाजी करतं आणि नंतर मग ते स्मॅश करून त्याचे गोळे करतात, तर कोणी डायरेक्ट बटाटे स्मॅश करतात आणि त्याच्यातच सर्व साहित्य टाकून त्याचे गोळे करतात. तर जसं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही करू शकता. तर आपण बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. ह्याच्यातनं मी कोथिंबीर आता पसरवते आहे. जरा कोथिंबीर पसरवली ना की ती म्हणजे कसं चव छान येते बटाट्याला. आणि मीठ घालते आणि हळद घालते. मीठ, हळद आणि कोथिंबीर चोळून ठेवायची बटाट्याला. ठेवायची म्हणजे आपण चोळून घेऊया, बाकीची आपली फोडणीची तयारी होईपर्यंत. हे सगळं चोळून ठेवलं आहे. त्याच्या भाजीला तर आपण बटाट्याच्या भाजीला हळद वगैरे लावून घेतली आहे. तर आता त्याच्यात चटणीच्या प्रोसेस मी सांगते. ही जी गुलाबी डिश आहे ह्याच्यात नुसती लसूण, तिखट आणि मीठ ठेवलं आहे, म्हणजे ही सुकी चटणी आहे. ही सुकी चटणी करणार आहे मी. ह्याच्यात अजून एक गोष्ट मिक्स करणार आहे, पण ती मी नंतर दाखवेन. त्याच्यानंतर ही हिरवी चटणीसाठी मी वाटण काढलं आहे. ह्याच्यात फक्त कोथिंबीर, मीठ आणि आमचूर पावडर आणि लसूण आणि मिरचीचा आलं आहे. कोथिंबीर खाली गेलं आहे ते आलं.
हे बघा, थोडंसं आलं आहे त्याच्यात. तर हे हिरव्या चटणीचं वाटण आणि तर ही आपली पातळ लाल चटणी आहे. ह्याच्यात तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे थोडंसं आणि धन्याची पावडर, आमचूर पावडर, थोडंसं आलं आणि थोडीशी लसूण. लसूणच्या मी साली नाही काढली कारण या बारीक लसूण आहेत ना, एकदम कोवळ्या मस्त आहेत लसूण या, त्याची साल नाही काढली तरी चालते. तर ह्या आणि मीठ अगदी चिमूटभर घ्यायचा, कारण आपल्या चटण्या अशा पातळ करायच्या आहेत म्हणून ते चिमूटभर घ्यायचं. कारण मी अंदाजे जसं आपण घेतलेलं आहे ना लसणीचा आणि आलं आणि तिखटाचा अंदाज, त्याप्रमाणे मी मीठ घेतलं आहे. तुमच्याकडे जास्त चटणी लागत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, प्रमाण याचं वाढवू शकता. तर अशा प्रकारे हे आपण तिन्ही चटण्यांचं केलेलं आहे. एक लाल पातळ चटणी, ही लाल पातळ चटणी, ही हिरवी चटणी आणि ही सुकी चटणी. या सुकी चटणीमध्ये अजून एक गोष्ट मिक्स करायची, ती मी नंतर दाखवेन. तर आता आपण सध्या हिरवी चटणी आणि ही लाल चटणी ही वाटून घेऊया. आपण चटण्यांचं तर बघितलं, तर आपल्याला हा ठेचा तयार करायचा आहे. तर तुम्ही किती तिखट खाता त्या अंदाजाने तुम्ही मिरच्या, आलं, लसूण घेऊ शकता. इथे मिरची, आलं आणि लसूण घेतले आहेत मी. तर ह्या सगळ्या मी ठेचणार आहे आणि याचा ठेचा तयार करणार आहे, जो आपण बटाट्याच्या भाजीला चोळणार आहोत. जसं आपण हळद आणि कोथिंबीर चोळली ना तसं. रादर तुम्ही फोडणीला सुद्धा घालू शकता. तर आपण तेल घालत आहोत कढईमध्ये. तर आता आपण हा ठेचा करून घेतलेला आहे आलं, लसूण आणि मिरचीचा. तर आपण हा सर्व बटाट्याची भाजी आहे त्याला चोळणार आहोत. तुम्ही फोडणीला घातलात तरी चालेल. चांगला असा चोळून घ्यायचा भाजीला बटाट्याच्या, सगळा चांगला मिक्स झाला ना की मग आपण ही भाजी आता फोडणीला घालणार आहोत. तर मी याच्यात पहिले राई टाकते आहे, त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकते, कढीपत्ता घालते, हा थोडा हिंग घालते, चांगला आपण परतूया आहे. आणि आता हे बघा, बटाट्याला जे आपण मिश्रण सगळं चोळलेलं होतं ना, ती बटाट्याची भाजी मी त्याच्यात घालते कढईत. हे बघा, काही जण ना फोडणीला उडदाची डाळसुद्धा घालतात थोडीशी अगदी, आणि कधी कोणी चण्याची डाळसुद्धा घालतं, पण ते तुमच्या मर्जीवर आहे.
तर ही बघा, ही आपली भाजी बटाट्याची अशी तयार झाली आहे, चांगली परतून घेतली आहे. आणि परत मी त्याच्यात अजून वरून परत कोथिंबीर घालते. आधी आपण थोडी टाकलेलीच होती कोथिंबीर, पण ही परत घालते. काही जण बटाटे, एक सांगते, काही जण ना बटाटे उकडून घेतात आणि ना डायरेक्ट त्याच्यात हे सगळं ठेचा वगैरे सगळं मिक्स करून मग त्याचे गोळे बनवून तळायला घेतात. असं सुद्धा तुम्ही करू शकता. पण जर तुम्ही बटाट्याची भाजी करून जर तुम्ही केलं, ती स्मॅश करून त्याचे गोळे केलेत ना, तर अजून छान चव येते. आपली भाजी तयार झाली आहे आणि आता आपण ही काढून घेणार आहोत. तर आता आपण ही बटाट्याची भाजी घेतली आहे, ही आता आपण चांगली स्मॅश करून घेणार आहोत ही भाजी. म्हणजे हाताने मऊ किंवा स्मॅशरने किंवा चमच्याने तुम्हाला जशाने जमते तशी तुम्ही स्मॅश करून घ्या. मी हातानेच करणार आहे, हाताने बरी पडते. गरम गरम करायची असेल तर पेला वगैरे स्मॅशर वगैरे घेऊ शकता तुम्ही. तर हे चांगलं आपण ना आता मऊ करून घेऊया, जेणेकरून त्याचे छान असे ना गोळे झाले पाहिजेत मस्त. छान मोडतायत. जर तुम्हाला वाटत असेल तर अजून एक दुसरी शिटी करून मऊ एकदम बटाटे उकडून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्त असं हे करता येणार नाही, पटापट पटापट होतील. हे सुद्धा पटापटच होत आहेत, हे बघा पटकन होत आहे स्मॅश, हे बघा. तर आता आपण हे स्मॅश सगळं करून घेतले, मऊ करून घेतलेत बटाटे. म्हणजे ही बटाट्याची भाजी आपण मऊ करून घेतली आहे. तर ह्यात लिंबाचा रस घालणार आहोत आपण, लिंबू थोडं पिळून. बघा लिंबू घेतलं आहे, लिंबाचा थोडासा रस घालायचा, अगदी म्हणजे पाव किंवा अर्धा चमचा असा. परत ते चांगलं मिक्स करायचं हाताने. हे बघा, हे चांगलं आपण असं ना मस्त हे झालेलं आहे बघा, अगदी गोळा तयार झाला आहे त्याचा छान. तर आता आपण याचे ना छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आता आपण ना ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये करायचे त्या साईजमध्ये घ्या. तुम्हाला गोल करायचे असतील तर असे गोल करून घ्या, लहान मोठे ज्या आकारात तुम्हाला करायचे आहेत ना ते करून घ्या. हे बघा, असे मस्त गोळे तयार होतात. कसं असतं ना, एक टिप सांगते, तुम्ही जास्त बटाटे उकडून घेतलेत ना एकदम खूप आणि त्याचं स्मॅश करायला गेलं तर ते गोळे करताना ना असे स्थिर राहणार नाहीत, ते मध्येच असे तुटतील किंवा गळतील. पण ना जर तुम्ही बटाट्याचे गोळे होतील इतपत बटाटे उकडवलेत ना आणि ते स्मॅश केले तर छान असे व्यवस्थित गोळे बसतात ते. तर हे एक सांगून ठेवते. तर आता हा आपण गोल गोळा केलेला आहे. तर दुसरा प्रकार दाखवते.
आता हा आपला गोलच गोळा झाला आणि तो आपल्याला चप्पट असा थोडा करायचा आहे. काय काय जणांना अशा तऱ्हेने वडे करून वडे तळतात बेसनच्या पिठात बुडवून. ते पिठाचं बॅटर पण बनवायचं मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला ज्या आकारात तसे तळायचे असतील, गोल बसके असे, त्या आकारात तुम्ही करू शकता. हे बघा, हे आपण असे छान मस्त गोळे बनवून ठेवून घेतले आहेत आपण याचे. मी पण चपटेच केले आहेत, फक्त हा एकच गोल ठेवलेला आहे, पण बाकी हे सगळे मी थोडे चपटेच केलेले आहेत. तर आपण हे आता ह्याचे बटाटे वडे तळून घेऊया. तर हे बघा, हे चण्याचं पीठ घेतलं आहे वाटीभर. हे एक वाटी आहे आणि अजून ह्याच वाटीत ना परत अजून एक वाटी आपण घेणार आहोत. असे 2 वाटी आपण चण्याचं पीठ घेणार आहोत. आता ही दुसरी वाटी आपण घेतलेली आहे चण्याच्या पिठाची, ती आपण घेतली आहे. आणि या चण्याच्या पिठामध्ये आपण आणि हे पाव वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी ह्याच्यात मिक्स करते आणि हे आता आपण ना चांगलं मिक्स करून घेऊया, पाणी थोडं थोडं घालून घालून. हे बघा, तांदूळ आणि हे बेसन, तांदळाचं पीठ आणि बेसन आहे ना आपण मिक्स केलं आहे, म्हणजे चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ चांगलं मिक्स केलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून ना आपण त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. एकदम पातळ पण नाही बनवायचं आणि एकदम घट्ट असं पण नाही बनवायचं. आपले वडे फुगले पाहिजेत असं आपण पीठ बॅटर तयार करून घ्यायचं. पण हे चांगलं मिक्स व्हायचं. तुमच्याकडे ग्राइंडर असेल मिक्स करण्याचं तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. मला हातानेच करायला आवडतं. त्याच्यात जे कधी गोळे येतात ना ते पण तुम्ही हाताने दाबून काढू शकता. पाहिजे तर तुम्ही पीठ चाळून घ्या आणि मग हे केलं तरी चालेल असं मिश्र. आपण हे चांगलं मिश्र करून घेऊया. तर आता आपलं ना हे बॅटर मस्त तयार झालेलं आहे. तर ह्याच्यात तुम्ही हळद घालू पण शकता आणि नाही घातली तरी काय हरकत नाही. मीठ टाकायचं आणि सोडा टाकायचा आणि पीठ मिक्स चांगलं करून तळून काढायचं. पण मी ह्याच्यात हळद टाकते, कारण जेणे म्हणजे बटाटे वडे अजून मस्त येल्लो असे छान पिवळे दिसतील म्हणून.
तर ही बघा, थोडी हळद घालते आणि हळद घालताना एक लक्षात ठेवायचं, ती चांगली मिक्स करून घ्यायची, कारण सोडा टाकताना त्याच्यात ना लाल लाल दाणे दिसले नाही पाहिजे. काही जण हळद नाही टाकत याच कारणांमुळे, पण जर आपण हे चांगलं मिश्रण मिक्स करून घेतलं ना, चांगलं फेटून घेतलं आणि नंतर मग 2-3 मिनिटानंतर सोडा टाकला ना त्याच्यात, की मग ते लाल दाण्यासारखं काही दिसत नाही. आता आपण हे मीठ घालत आहोत, चवीनुसार मीठ घालायचं. परत आपण छान फेटून घेऊया. मस्त झालंय बघा, नाही पातळ नाही घट्ट. हे बघा, असं कधी पण ना पीठ भिजवताना असं करायचं पीठ. तर हे आपलं छान तयार झालंय. आता आपण ह्याच्यात सोडा घालणार आहोत. तर हे बघा, हा जास्त नाही आहे, अंदाजे हे बघा अर्ध्याहून थोडा कमी आहे, अर्धा चमच्याहून एवढा सोडा घ्यायचा आणि घालायचा, म्हणजे पाव चमचा, आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं परत. हे बघा, सोडा घातला तरी मी हळद टाकली होती तरी त्याच्यात अजिबात लाल स्पॉट्स काही दिसत नाही आहेत, अगदी पिवळं मस्त दिसतंय पीठ. कोणी कोणी तिखट सुद्धा घालतं, पण मी तिखट नाही घालणार, कारण वडे कसे वरून पिवळे दिसले पाहिजे आणि आपला ठेचा वगैरे सगळं घातलेलं आहे, आपल्या चटण्या तयार आहेत. तर आता आपण ह्याच्यात मिश्रणात वडे बुडवून तळायला घेऊया. तर हे बघा, पहिला आपण हा गोलवाला घेऊया, मस्त गोल गोल आहे, हा आपण बॅटरमध्ये टाकला आणि हा आता उचलून आपण तळायला सोडूया. तर आता आपण हा तेलात सोडूया. तर हा आता चपटा आपण केलेला आहे ना vada, चप्पट तो घेतला आहे, तो ह्याच्यात ठेवूया. अजून एक घेऊया आणि अजून एक घेऊया. तर हे आपण ना तेलात एक एक सोडूया. तुम्हाला एक हाताने पण सोडून दाखवते. हे असं घ्यायचं, अलगद सोडायचं.
आता हे बघा, हा आपण पहिला टाकलाय. प्रत्येक वड्यावर ना असं तेल सोडायचं, कुठल्याही तळण्याच्या पदार्थावर तो खेळवत खेळवत म्हणजे असा तेल वर सोडून सोडून तळून घ्यायचा. त्यांची कशी कढई एकदम तेलाने भरलेली असते आणि ते फटाफट फटाफट सोडत जातात, तसेच पटकन काढतात. आपण कसं अगदी सगळ्या बाजूने ते झाला पाहिजे असं हे करून आपण सोडत असतो. हा बघा, हा पहिला टाकलेला झाला आहे, मस्त झालेला आहे. हा काढून घेते मी. हे बाकीचे असे छान तयार होत आहेत, हे सुद्धा झाले आहेत, हे पण आपण काढून घेऊया. आता हे वडे मी काढून घेते. तर अशा प्रकारे ना मी एक एक सगळे वडे आता करून घेते. सगळे वडे आपले तळून झालेले आहेत. तर अशा रीतीने आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. हे बघा, सगळे अगदी वडेवाल्यांसारखेच झालेले आहेत. हे बघा. तर आता आपण ना वड्याबरोबर सुकी चटणी लागते त्याचं बघणार आहोत. आता आपले बटाटे वडे तळून झालेले आहेत. तर आता आपण त्याचा चुरा असतो ना तो बनवूया. हे असं पीठ घ्यायचं आणि असं त्याचं हे बघा, माझ्या हातात पीठ आहे, हे बघा, हे पीठ घ्यायचं आणि असं ना त्याचे असे असे आपण अलगद पाडत जायचे त्याचे. हे जसं बुंदीला ते भांडं घेऊन पाडतात, पण हे आपण हाताने असं वेडेवाकडे पडले तरी चालतील. हे ना आपण असे काढून घ्यायचे. हे हाताने नुसतं ना असं पाडत जायचं, ते आपोआप पडत जाणार.
थोडं थोडं करून हे करायचं आणि असं फक्त चमचा हलवायचा त्याच्यात तेलामध्ये, ते आपोआप हे येतं आणि लगेच काढायचं. जो चुरा आहे आपण घेतलेला, जो तळताना जे उरतात ना जिन्नस त्यातले, तळताना जे बाजूला थोडे थोडे द्रावण त्याचं उरतं तर त्याला चुरा म्हणतात. हे बघा, हे आपले वडे तयार आहे. त्या वड्यांबरोबर खायला जशी आपण पातळ चटणी केली हिरवी आणि लाल, तशीच आपण सुकी चटणी पण करूया. चुरा आहे ना हा आपण घेतला आहे, हे तिखट घेतलं आहे आणि ही आपण लसूण घेतलेली आहे बारीक आणि बाजूला थोडं मीठ घेतलेलं आहे. तर हे आपण सगळे मिश्रण आता वाटणार आहोत. तर हा चुरा आपण टाकतोय आता मिक्सरमध्ये. मीठसुद्धा ह्याच्यात जाते, थोडंसं घेतलं कारण चुऱ्यात मीठ असतं ना म्हणून. मी लसूण आता ह्याच्यात जाते, बघा लसूण पण मी टाकते आणि हे लाल तिखट पण आहे ते पण घालते. हे नुसतं लाल मिरचीचंच तिखट आहे. तर आता हे बघा, आपण मीठ, तिखट, लसूण आणि चुरा घेतलेला आहे. तर आता आपण हे पूर्ण सुकं वाटणार आहोत, याला पाणी अजिबात नाही टाकायचं, सुकं वाटून घ्यायचं. तर ही बघा, ही अशी मस्त आपल्या चुऱ्याची चटणी वाटून झालेली आहे. खूप छान लागते ही. हीच बटाट्यावड्याची चटणी जी असते ना सुकी, ती हीच असते. हीच चटणी बटाट्यावड्यात वापरतात, त्याला सुकी चटणी असं म्हणतात. तर आता आपण हे गार्निश कसं करायचं ते बघूया. तर आता आपला vadapav तयार आहे, झालेले आहे. हे बघा, हे वडे आहेत इथे आणि इथे आपल्या वड्यासाठी लागणारी चटण्या आहेत सगळ्या आणि हा चुरा आहे आणि इथे मी 2 पाव घेतलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते कसं लावायचं. पहिला आपण तिखट चटणी घेऊया, एका साईडला लावूया. नंतर आपण हिरवी चटणी घेऊया, ती एका साईडला लावूया आणि आपण हा चुरा थोडासा जो आहे ना आपला चुऱ्याची चटणी ती अशी ठेवूया. आणि मग हा बघा बटाटा vada उचलते मी, हा असा ठेवूया.
आणि त्याच्यावर थोडासा अख्खा चुरा पण असा घालायचा की आपला मस्त असा बटाटा vada तयार. तुम्हाला पाहिजे तर थोडीशी तुम्ही गोड चटणी पण करून टाकलीत तरी चालेल. तर अशा रीतीने हा बघा बटाटा vada मस्त तयार झालेला आहे आणि सुंदर खमंग असा वास सुटला आहे घरात. तर अशा तऱ्हेने तुम्ही बटाटे वडे करा, मी जसे दाखवलेत तसे तुम्हाला नक्कीच आवडतील. चटण्या लावल्यात ना तर चटणीने त्याला अजून चव येते. अजून एक आपण vada घेऊया, असा ठेवूया आणि हा चुरावर टाकायचा त्याच्या, खूप मस्त लागतं. त्याच्यावर चिंचेची चटणी मिळतेच, ती सुद्धा आणून टाकलीत ना तरी ती छान लागते. पण खरा असा चटकदार मस्त असे हे बटाटा vada खूप छान लागतो. तुम्ही मी जसा दाखवला आहे ना तसा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चव पण सुंदर झालेली आहे, चटपटीत असा मस्त झालेला आहे बटाटा vada. हा vadapav तुम्ही असं नक्की करा, मी जसं दाखवलं आहे तसे बटाटे वडे नक्की करा आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.